सतीश सालियनच्या बदनामीचा प्रयत्न करणाऱ्यांविरोधात खटला दाखल केला जाईल असं वकील Nilesh Ojha यांनी म्हटलेलं आहे, तसं त्यांनी घोषणा केली आहे. सतीश सालियन यांची बदनामी केली जाते असं Nilesh Ojha यांनी म्हटलंय आणि या प्रकरणी खटला दाखल केला जाईल असंही त्यांनी म्हटलंय.
आम्ही निर्णय घेतला आहे की सतीश सालियन यांच्या वतीने आरोपी आदित्य ठाकरे, Uddhav Thackeray पासून ज्यांनी ज्यांनी अशा खोट्या नॅरेटिव्ह पसरवल्या त्याच्यात ते अनिल परब असो की आणखीन कोणी असो, ते संजय राऊतपासून जे कोणी आहेत आणि त्याला मदत करणारे ते जे मीडिया हाऊसेस आहेत त्यांच्या अगेन्स्टमध्ये आम्ही एक लाख कोटी रुपयाचा मानहानीचा डॅमेजचा दावा दाखल करत आहोत. आमची कंप्लेंटच आहे की आमच्या केसमध्ये सुसाईडला मर्डरला सुसाईड दाखवलं, खोटा पोस्टमॉर्टम रिपोर्ट बनवला. तर एक दोन पत्रकारांनी न्यूज चालू केल्या, अरे पोस्टमॉर्टममध्ये माहीत झालं आहे की हे सुसाईड आहे आणि हे आहे. अरे बाबा, आमची कंप्लेंट वाचा आणि आम्ही दिलेले पुरावे वाचा. तिथं बरं झालं की शासनाने क्लिअर केलं, त्या डॉक्टरची पण चौकशी होणार आणि त्या आय ओची पण चौकशी होणार. तर म्हणून ते थोडंसं जरा थंड झालं तो नॅरेटिव्ह. तर जरा याच्यापुढे कृपा करून नॅरेटिव्ह नका चालू.